नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, महिंद्रा समिट ॲग्री सायन्स लिमिटेड कंपनीकडून आपले स्वागत आहे. आपण अ, बाळासाहेब अ, कुटे यांच्या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहे. तर अ, महिंद्रा कंपनीचं साॅइल मिल ह्या प्लॉटमध्ये त्यांनी वापरलेलं आहे. तर आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊ का महिंद्रा सॉइल मिलचे त्यांना काय रिपोर्ट मिळाले.
महिंद्रा सॉइलचे रिपोर्ट पहिले एका जमिनीचा पोत चांगला होऊन का जमिनीच्या पीकचा तो मात एकदम जमत आहे, म्हणजे ते बुडापासून तर शेंड्यापर्यंत क्लिअर आहे. आणि दुसरी गोष्ट असं का टम जाड आहे, टम जाडे असल्यामुळं पुढं बीटीची क्षमता चांगली राहणार आहे. दुसरी गोष्ट, जमीन नासपुढची होती, पुढलं पीक केलं की ते डिफेन्सिव्ह जायचं, पण आजची परिस्थिती अशी आहे का पुढं पण शेंड्यापर्यंत महिंद्रा सॉइल वापरल्यामुळं पीक एकदम क्लिअर आहे.
महत्त्वाची गोष्ट, यांच्या जमिनीचं पीएच आठच्या वरती आहे आणि या जमिनीमध्ये पाणी भरल्यानंतर लवकर सुकत नाही आणि यांचं पाणी असं आहे की तोंडात पण धरवत नाही, इतकं खराब पाणी आहे. तर याच्यापूर्वी खूप अडचणी यांना या जमिनीमध्ये येत होत्या.
हॅलो.
तर कुठलंही क्रॉप केलं तर त्याची वाढ जास्त मिळत नव्हती किंवा उत्पादन कमी व्हायचं, ही खूप मोठी समस्या होती. तर या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक त्यांनी टाकलेलं नाही. महिंद्रा कंपनीचं सॉइल मिलच तिथं वापरलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता का पाण्याची रुंदी वगैरे एकदम जबरदस्त इथं मिळालेले आहेत. तर काळोखी पण एकदम जबरदस्त या क्रॉपमध्ये दिसते. तर निश्चित याचा फायदा त्यांना उत्पन्नामध्ये शंभर टक्के होईल. त्यांनी कांद्यामध्ये सॉइल मिलचा प्रयोग त्यांनी केला होता. तर त्यांच्या तोंडून आपण ऐकू का सॉइल मिल टाकल्यानंतर जमीन कशी भुसभुशीत आली होती.
जमीन पूर्ण डाळीच्या पाण्याचं जसं डाळ शिजून हाताला चिकन लागते अशी जमीन भुसभुशीत तयार होती. खाली बूट काढून चालला का माणूस त्याच्यामध्ये कमीत कमी दोन इंच ऑटोमॅटिक रवत चालतो, इतक्या जमिनीला पौषपणा तयार करतात ते, कारण त्याच्यातलं पूर्ण चिकटपणाच खेचून घेत राहतं ते जमिनीला चालणं म्हणते जे पिकाचे मूळ आहे त्याच्यामुळे सफेद मूळ रपरप चालतं सर.
पण निश्चितच आपण रासायनिक कमी करून आपण या सेंद्रिय खताच्या माध्यमातून निश्चित उत्पादन वाढवून आपण जमीन वाचवू शकतो. तर धन्यवाद.